हा, हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो आणि दादांनो. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आणि सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आलो आहे नागपंचमीच्या नागोबाला वावसायला. तर बघा, सगळेजण आलेले आहेत, आमचे चिल्ले पिल्ले सगळे इथं बघा. आणि बघा इकडं नंदा मावशी त्या नागोबा पूजून बसलेले आहेत त्या. मी पण नागोबा पूजून झालाय माझा पण. आणि आता इकडं बघा, पुसाजीची पण एंट्री झालेली आहे आणि पुसाजी पण चाललेली आहे. तर बघा, कारण की काय इथं गवतच इतकं आहे, वारुळच नाही म्हणजे दिसत, पण तरी पण आजीने आमच्या गवत उपटून काढलंय बघा आणि वारुळाला जागा केलेली आहे. आणि इकडं बघा यांचं चाललेलं आहे. काकू आजी आमच्या सगळ्यात मागून आल्या आणि नंबर पण लावला बघा इकडं वारुळाला. तर बघा इकडं बघा, शीन पण किती छान आहे आमचं. हे पण आहे बघा इकडं बंधारा आहे, पाणी फुल भरलेलं आहे. मुलांची भीती वाटत त्याच्यामुळं आम्ही मुलांना इकडंच घेतलेलं आहे. बघा इकडं सुनीता ताईची त्यांची पण एंट्री झालेली आहे आता. हे बघा, ते पण आलेले आहेत. आता सगळ्या बायका येणार आहेत आणि मस्तपैकी आम्ही फेरबीर धरणार आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, कुणीही मध्ये स्किप नका करू. आणि आमचा फेरबीर सगळ्या तुम्ही बघा. आणि जे कुणी नवीन आला असेल त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला, तुम्हाला आता दाखवते फेर धरलेला पण.
मग आता इथं आहे का तिथं
इकडं फुगाड्या खेळायचा कार्यक्रम चालू झाला आता. फुगाड्या झाल्या का मग फेर पण धरणार आहे.
नीट खेळा जरा, यंत्रावर
साऊ फोन मी काढते. फोन कुठे? फोन कुठे टाकलाय?
गौराईचा चांगुलपण, गौराईचा चांगुलपण,
गौराईचा चांगुलपण,
गौराईचा चांगुलपण.
त्यांच्या बरोबर म्हणायचं तर आपण
तुळशीला लावा कुकू, तुळशीला लावा कुकू, तुळशीला लावा कुकू, तुळशीला लावा कुकू, पंढरी लावा सकू, पंढरीला न्यावा सकू. तुळशीला लावा गंध, तुळशीला लावा गंध, तुळशीला लावा गंध, तुळशीला लावा गंध, पंढरीला न्यावा छंद, पंढरीला न्यावा छंद, पंढरी.
आपल्या आपल्या घरी ग, घरी जाऊन.